वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीसाठी शेतकऱ्यांचे महावितरण कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन. वीज पुरवठ्यासाठी जालन्याच्या देवपिंपळगाव आणि शिरसवाडी येथील शेतकरी आक्रमक. दरेगाव, देवपिंपळगाव, शिरसवाडी या भागाला सुरळीत वीज पुरवठा करण्याची आंदोलक शेतकऱ्यांची मागणी. वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या मागणीसाठी जालन्याच्या देवपिंपळगाव येथील शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांनी चक्क जालना येथील महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन सुरू केलं आहे. जालना तालुक्यातील दरेगाव, देवपिंपळगाव, शिरसवाडी या भागांना मागील दोन महिन्यांपासून सुरळीत वीज पुरवठा होत नाहीये. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आपल्या शेतातील पिकांना विद्युत मोटारद्वारे पाणी द्यायला अडचणी येत आहेत. परिणामी काही शेतकऱ्यांनी पेरणी केलेले रब्बी हंगामातील पिकं विद्युत मोटारच्या पाण्याविना सुकून चालली आहेत. त्यामुळं या भागातील शेतकरी हैराण झाले आहेत. मागील दोन महिन्यांपासून शिरसवाडी, देवपिंपळगाव आणि दरेगाव येथील शेतकरी वारंवार महावितरण कंपनीला निवेदन देऊन वीज पुरवठा सुरळीत करण्याची मागणी करत आहेत. मात्र या संदर्भात महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी अद्याप कुठलीही कारवाई न केल्याने देवपिंपळगाव, शिरसवाडी येथील शेतकऱ्यांनी चक्क महावितरण कार्यालयासमोर जागरण गोंधळ आंदोलन सुरू केलं आहे. महावितरण कंपनीने आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यास आम्ही रस्ता रोको आंदोलन करू, असा इशारा देखील या संतप्त शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला आहे.
जागरण गोंधळ याकरता हे जे कर्मचारी आहे, जे सिस्टम आहे, यांना जागे करण्याकरता आहे. माझ्या शेतकऱ्याला पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. ही गोष्ट झाली. माल मालिक तो दिलदार आहे, चमचे परेशान आहे. गव्हर्नमेंट आपल्याला सगळं द्यायला फुकट लाईन द्यायला आली, पण हे साले हरामखोर कर्मचारी हे अं, काम पंधरा पंधरा दिवस लाईट नाही आमच्या गावामध्ये. म्हणजे आमचे पिंपळगाव असू, हे पिंपळगाव शिरसवाडी पुरता नाही, हे प्रत्येक ठिकाणी असं चालू आहे. पंधरा दिवसानंतर जर पाणी नाही गेले, शेतकरी आमचं मरण हो. काय करा तुमचं सरकार आम्हाला मग?
काय नाव आपलं?
रवींद्र ढगे.
मी माझं नाव नानासाहेब नन्नवरे, देवपिंपळगाव. आम्ही गेली दोन महिन्यापासून एम एस सी बी ऑफिसला इथं सर्व शेतकरी चकरा मारतोय आणि आमचे रब्बीचे पिकाचे पेरणे झालेले नाही आणि जे पेरले ते सुद्धा पूर्ण वाळून गेले.
ई साहेबाला सुद्धा भेटलो, एकटीला डिप्टीचं बोलणं झालंय, पण आम्हाला चारशे अठ्ठ्याऐंशीतून लाईन असल्यामुळं तिथं त्यांचं म्हणणं आहे की बा चारशे अठ्ठ्याऐंशी मधले जे अर्बनचे अं, जे आहेत ते आम्हाला इथं काम करू देत नाही आणि अशी याची एकमेकात लोटालाटी चालल्यामुळं गेले एक महिन्यापासून पूर्ण दोन्ही गावाचे आमच्यावाले रब्बीचे पिकं वाळून गेलेले आणि आता नाईलाज म्हणून शेवटी आम्ही इथं त्यांच्याकडं जागरण गोंधळ करून भीक मागत आहोत. हे नाही जर झालं तर आज नाही आमचा प्रश्न सुटला तर आम्ही रस्ता रोको किंवा याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
कुठल्या कुठल्या गावचा प्रश्न आहे?
दरेगाव, सिरसवाडी आणि देवपिंपळगाव.
का ना आपलं?
नानासाहेब नन्नवरे, देवपिंपळगाव.